नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारला सुप्रीम कोर्टाचा मोठा दणका बसलेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या सरकारला. बघा, सदर प्रकरण आहे परभणी जिल्ह्यातलं सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडाचं. सोमनाथ सूर्यवंशी ची जी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली होती, या हत्येचा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांनी बनाव केला होता त्यांच्या पोलिसांनी, आणि त्याचं सोमनाथ सूर्यवंशीचं अटॅकनं निधन झाला असं सांगितलं होतं, खोटं नाटक. परंतु सुप्रीम कोर्टाने मोठा असा दणका दिलेला आहे आणि 72 पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेला खून खटलाच म्हणायचा, हा खूनच केलाय पोलिसांनी. खून खटला हा परभणी जिल्ह्यातला वडर समाजाचा एक युवक सोमनाथ सूर्यवंशी, जो LLBचं शिक्षण घेत होता, वय वर्ष त्याचं 36. याच्या घरच्यांनी कसलाही धीर सोडला नाही. त्याच्या आईनं औरंगाबाद खंडपीठामध्ये, म्हणजे मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती की पोलिसांवरती गुन्हा दाखल करा, माझ्या मुलाला पोलिसांनी मारले. आणि या याचिकेचे सुनावणी प्रकाश आंबेडकर यांनी पाहिली होती, म्हणजे वकील म्हणून त्यांनी भूमिका बजावली होती. तर बघा, डिसेंबर महिन्यामध्ये हे कांड झालं होतं. 6 डिसेंबर 2024, म्हणजे 9 डिसेंबर 2024 या दरम्यान हे सगळं प्रकरण गाजत गेलं होतं. या ठिकाणी एका संविधान चौकामध्ये संविधानाच्या प्रती होत्या एका पेटीमध्ये ठेवलेल्या आणि त्या काढून एका माते फिरवणी संविधान पेटी फोडून त्या प्रती फाडून टाकल्या होत्या, पायाने तुडवल्या होत्या. त्या संदर्भात हा सगळा वाद उकळला होता. लोकांनी त्याला मारहाण केली आणि पकडून पोलीस स्टेशनला दिलं. त्यानंतर साहजिकच निषेध मोर्चा म्हणून पोलिसांनी <clears throat> निषेध मोर्चावर हल्ला केला. म्हणजे जे <clears throat> Bhim अनुयायी आहे, जे संविधानाला मानणारी लोक आहेत, यांनी दुसऱ्या दिवशी निषेध सभेचं आयोजन केलं, निषेध मोर्चाचं आयोजन केलं आणि या निषेध मोर्चा मध्ये आपलाही सहभाग नोंदवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी गेला असता त्या दिवशी बघा जाळपोळ आंदोलन म्हणजे उद्रेक असं आंदोलन झालं, म्हणजे कुठल्या तरी एका पोलिसांनी चितवणीखोर सगळं वादग्रस्त सगळं करून टाकलं आणि त्यानंतर मात्र आगडोंब उसळला होता. नंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला अटक केली आणि सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारहाण केली. त्याला एवढं मारलं की त्याच्या पाठीचं म्हणजे मणक्याचं हाडच मोडलं आणि त्याचा रक्तस्राव होऊन त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आता हे लबाड पोलीस पुन्हा त्याला पाठ दवाखान्यात घेऊन गेले आणि सांगितलं तो अटॅकनं मेला. म्हणजे एवढं जरी त्यांना खंडपीठाने चपराक दिली, हा सुप्रीम कोर्टाने चपराक दिली, तरी सुद्धा त्यांचं थोतांड आणि खोटं बोलणं काय बंद झालं नाही. सुप्रीम कोर्टात देखील त्यांनी हीच भूमिका मांडली की आम्हाला दिलासा द्यावा, त्याचा अटॅकनं मृत्यू झाला. आता सदर बाबीत बघा पुन्हा दलित समाजाने रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये बघा न्यायालयीन चौकशीची मागणी झाली होती. तेव्हा न्यायालयीन चौकशी झाली आणि त्यामध्ये मात्र पाठीचं हाड मोडलं असं न्यायालयीन चौकशीमध्ये सांगण्यात आलं होतं आणि वैद्यकीय अहवाल देखील तसाच आला. तर त्या अहवालाच्या आधारे पोलिसांवरती गुन्हा दाखल करावा म्हणून मुख्यमंत्र्याकडे मागणी केली, परंतु मुख्यमंत्री यांनी काहीही केलं नाही. उलट मुख्यमंत्र्याला बरंच आहे, ह्या तिघांना त्रिमूर्तींना लोकांना जेवढं मारझोड करल तेवढं बरंच आहे असं एकंदरीत झालं. बघा त्यावरती मुख्यमंत्र्यांनी काही कारवाई केली नाही. त्यानंतर प्रकाश आंबेडकर त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला घेऊन कोर्टात गेले. कोर्टात दाद मागण्यासाठी म्हणजे न्यायालयात याचिका दाखल केली. बघा याचिका दाखल केल्यानंतर मात्र मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने 72 पोलिसांवरती गुन्हा दाखल करावा असे आदेश दिले. म्हणजे 72 पोलीस म्हणजे त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला ज्यांनी पकडलं, ज्यांनी नेलं, ज्यांनी मारहाण केली आणि तिथला जो जातीवादी PI आहे तो PI देखील त्यामध्ये, या सर्वांना कोर्टाचा दणका बसलाय. कोर्टाने सगळ्यांवरतीच केसेस दाखल, गुन्हे दाखल करा 302चा असं सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत बघा कोर्टानेच न्याय देण्याची भूमिका म्हणजे पोलीस प्रशासन किंवा मंत्र्या संत्र्यांकडनं न्याय मिळणार नाही हे आपल्याला या प्रकरणावरून एकंदरीत दिसून आलं. आणि जेव्हा न्यायालयाने सांगितलं की ह्यांच्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करा, तेव्हा मात्र पोलिसांना मोठा दणका बसला, चपराक बसली, पोलिसांच्या पायाखालची वाळू सरकली त्या प्रकरणामध्ये जे जे होते ते. आता याच्यामध्ये काही नाहक देखील अडकले असणार आहे, ज्यांनी काय हानमार केली नसन, काय केलं नसन, परंतु वरिष्ठाचा आदेश पाळावा लागतो म्हणून आदेश पाळला गेला. त्या सगळ्यांवरती 302 चे गुन्हे दाखल करण्याचा आदेश हा हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने तो कायम ठेवला. म्हणजे हायकोर्टामध्ये औरंगाबाद खंडपीठाच्या हायकोर्टाने हा निर्णय दिला. दिल्यानंतर देखील आणि हा निर्णय असा दिला होता की गुन्हा दाखल करून 8 दिवसात कोर्टामध्ये त्याचा अहवाल सादर करा असे आदेश पोलीस अधीक्षकाला दिले होते. परंतु पोलीस अधीक्षकाने हे पाळले नाहीत आदेश. सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं गेलं आणि सुप्रीम कोर्टात देखील गेल्यावरती सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय हा कायम ठेवला. आणि आता मात्र पुन्हा आता तक्रारदारांचं असं मत आहे की आता सुप्रीम कोर्टाने देखील गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यासाठी म्हणजे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाचा अवमान केलेला आहे, म्हणून देखील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी प्रकाश आंबेडकरांनी मागणी केलेली आहे. आता याचाच अर्थ असा की या सगळ्यांवरती हा देखील गुन्हा दाखल होऊ शकतो पोलीस अधीक्षकासह. म्हणजे पोलिसांना किती वाचवावं, एखादा चांगला पोलीस अधिकारी असेल तर त्यांनी लगेचच गुन्हा दाखल करून टाकला असता हे सगळं प्रकरण पाहता, परंतु पोलीस पोलिसाला वाचवतो हे या अशा घटनांमधून आपल्याला दिसून येतंय. गुन्हेगार एखादा असेल तर ठीक आहे, त्याला हानमार करणं, कोर्टात उभा करणं इथपर्यंत नाही. हानमार न म्हणजे हानमार त्याला हाणणं मारणं हे पोलिसांचं कर्तव्य नाही, त्याला कोर्टात नेऊन उभा करणं, कोर्ट शिक्षा देईल ती. परंतु पोलिसांनीच देवेंद्र फडणवीसांचा ऐकून कायदा हातात घेतलेला आहे आणि हा कायदा हातात घेतल्यामुळं पोलीस अडचणीत आलेत. काल परवाचं प्रकरण बघा, एकनाथ खडसेंचं प्रकरण देखील तसंच झालेलं आहे. एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक केली, त्यामध्ये देखील पोलीस अडकण्याच्या शक्यतेत आहेत. आता पोलिसांवर देखील एकनाथ खडसेंनी जर दावा दाखल केला तर मात्र एकनाथ खडसेंमुळे पोलीस देखील अडचणीत येणार आहेत. हे असेच परिस्थिती परभणीची आहे. म्हणजे एकंदरीत त्या सोमनाथ सूर्यवंशीला एकंदरीत न्याय मिळताना आपल्याला कोर्टाकडून का होईना पण दिसतंय. म्हणजे ह्यांच्याकडून हा न्याय मिळाला नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून. आता ते न्याय कसा मिळेल, त्यामध्ये जो PI आहे घारवाड, हा एकनाथ शिंदे यांचा नातेवाईक आहे, एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते आहेत, तिथं त्यांचा जवळचा आहे आणि त्यामुळं ह्या घारवाडवरती गुन्हा दाखल करण्याचं एकनाथ शिंदे यांचं मन नव्हतं, म्हणून हे लोक कोर्टात गेलते. आता कोर्टाने मात्र राज्य सरकारला बी आणि पोलिसांना बी चांगला दणका दिलेला आहे. आता या देवेंद्र फडणवीसांना देखील पार्टी करायला पाहिजे आणि त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करायला पाहिजे, असंच एकंदरीत सदर प्रकरणामध्ये दिसतंय. हे प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सब, मी bhimrao kadale Patil.